सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
दोनदा रस्त्यासाठी जागा देऊनही पुन्हा मागणी, कुंडलच्या अल्पभूधारक शेतकऱ्याचा आत्मदहनाचा इशारा. सांगली जिल्ह्यातील कुंडल गावात अल्पभूधारक शेतकरी तानाजी लाड यांच्या 1.5 एकर जमिनीतून यापूर्वी दोन वेळा रस्त्यासाठी जागा 40 फूट देऊनही पुन्हा रस्त्यासाठी जागा मागितली जात आहे. या मागणीसाठी किसान सभेचे कार्यकर्ते वैभव पवार यांनी गेले महिनाभर पंतप्रधान ग्रामपंचायत सडक योजनेचा रस्ता अडवून उपोषण सुरू केल्याने परिसरातील नागरिकांची मोठी गैरसोय होत आहे. आज सांगलीत पत्रकार परिषद घेऊन तानाजी लाड, आशा लाड, वनिता लाड यांनी आपली व्यथा मांडली. पुन्हा जागा दिल्यास शेतीसाठी काहीच उरणार नाही व उपासमारीची वेळ येईल, अशी भीती त्यांनी व्यक्त केली. यापूर्वी पोलीस, तहसीलदार आणि प्रांत अधिकाऱ्यांकडे तक्रार करूनही कोणीही दखल घेतली नसल्याचा आरोप त्यांनी केला आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला न्याय द्यावा, अन्यथा त्यांच्या कार्यालयासमोर आंदोलन करून आत्मदहन करू, असा गंभीर इशारा या वयोवृद्ध अल्पभूधारक शेतकऱ्यांनी दिला आहे.
राहणार कुंडल. आम्ही ज्या दिवशी आमच्या रानात तहसीलदार मॅडम आल्या होत्या, त्याच दिवशी आम्ही दोघे टू व्हीलरवरून डांबरीवरून निघालो होतो. तेव्हा वैभव लक्ष्मण लाड आणि साधना वैभव लक्ष्मण पवार आणि साधना वैभव पवार या दोघांनी, आम्ही दोघे रस्त्यातून चालत येत असतानाच त्यांनी फोर व्हीलर आमच्या गाडीला धक्का मारला आणि मला त्यानं पाडलं. तेव्हा मी तिथं काहीही न बोलता मी सरळ मॅडमपाशी तर ह्याला पोलीस स्टेशनला गेले आणि मॅडमनी मला PSIच्या पाशी म्हणजे अर्ज द्यायला लावला होता. मी तेव्हा तो अर्ज लिहून दिला आहे त्यांना. आणि नंतर दुसऱ्या दिवशी मला त्यांनी बोलवून घेतलं PSIनं तिथं आणि मला म्हणजे व्यवस्थित अजिबातच माझ्याबरोबर ते बोललेले नाहीत. इतकं म्हणजे की नाही, एका महिलेबरोबर कसं बोलावं हे सुद्धा त्यांना कळत नाही. म्हणजे मला असं इतकं म्हणजे मला वाईट वाटलं की बास, मी एवढं व्यवस्थित आणि खरं बोललेले असताना सुद्धा त्यांनी मला इतकं म्हणजे PSIनं कुंडलमधल्या घाण म्हणजे एकदम म्हणजे असं मला उठून जावं तिथून असं वाटलं, इतकं म्हणजे शब्द वापरलेत घाण. आणि मी मग तेव्हा मग त्यावेळेस मी तिथून निघून गेले.
सर यांचं.